आपण आलेलो आहे आता शिवनेरीवरती, म्हणजे शिवनेरी गड जे आहे का आपला त्याच्यावर चाललेलो आहे. आणि इथं पाटील बी आलेले आहेत आता. चला चला तिकडे चला. पाटील बी आलेले आहेत. आणि हे पहा प्रवेशद्वार आहे हो. हे पुढचा प्रवेशद्वार आहे. 2 मिनिटं आपण चाललेलो आहे आता आणि पाटील पण आलेले आहेत मित्रांनो. चला स्टँड आता ही गाडी कसं राहील. हे पहा मित्रांनो, पाटील आलेले आहेत. त्या पोलिसाच्या गाड्या चाललेल्या आहेत आता. हे पाटलांची गाडी आपल्या, पाटील आतमध्ये झोपलेले आहेत. या पाटलांची गाडी चाललेली आहे. चला चला चला. हे पहा प्रवेशद्वार, शिवनेरीचं प्रवेशद्वार, शिवाजी महाराज भोसले प्रवेशद्वार. हे पहा गाड्यांचा ताफा. तर पब्लिक हे पहा दोन्ही इकडून गाड्या सुरू आहे जाणं, इकडून गाड्या सुरू आहे जाणं. आणि आपण चाललेलो आहे शिवनेरी गडावरती वर. ही चाललं वातावरण एकदम खतरनाक आहे. आम्ही मध्ये सुटलो. हा थांबा थांबा, 5 मिनिट 5 मिनिट. इथं बेकार वातावरण झालेलं आहे सारं. चला हे पहा नजारा, तुम्हाला नजारा दाखवतो इथली. त्या गाड्या आपल्या जरांगे पाटील यांच्या ताफ्यातल्या गाड्या आहेत पूर्ण. आणि डोंगर बघा वर डोंगर, गड एक त्यो गड आहे राव इथं, शिवनेरी गड आहे मित्रांनो. त्यो दिसायना पण नाही.
इतक्या वर जायचं का आता?
वर जायचंय.
त्याला काय काम असेल ते
तेव्हा ताफा गाड्यांचा. तर पब्लिक थोडंफार इन्व्हायरमेंट इथं इन्व्हायरमेंट मध्ये खूपच भारी आहे आणि एकदम मस्त आहे. चला चला. हे अमोल भैया, ए तू तू अर्धा तू अर्धा. आता आपण चाललेलो आहे आता वर. हे पहा शिवनेरी गड.
लाख मराठा, लाख मराठा. तर पब्लिक चला तुम्हाला देतो गडावरती आणि मग भेटू गडावर गेल्यावरती. चला मग लवकरात लवकर. इथं जरांगे पाटलांचं स्वागत केलेलं आहे आता, हे असं हार लावून चालायचं पुढं. या पूर्ण लोकच लोक. तर इथं आल्यावर वेगळीच फिलिंग येते मित्रांनो, कारण की कसं विषय वेगळाच विषय. इथं असं वाटतं शिवाजी महाराज तिथं कधीतरी आले असते, तिथंच म्हणजे येणारच, म्हणजे जन्मले तिथं ते ह्या गावात, त्यांचा सुरुवात इथून झाली. आणि आपले प्रदीप दादा पण आलेले ते बघा, लाख मराठा. हे पूर्ण आपले अमोल भैया. तर पब्लिक कस काय वातावरण कस काय कमेंट करून सांगा भाई, विषय आड आहे ना, कस काय. गाडी लावून द्या हो यांना, यांना कोणी जाऊन द्या नाही आतमध्ये, ताफ्यात घेत नाहीत काही काही. आता पुढं जरांगे पाटलाची गाडी गेलेली आहे, आपण लय मागे राहिलो राव. तिथं गर्दी पण लई आहे, त्याच्यामुळे जाऊ शकलो नाही मी. ठीक, आता वर जायचं थोडं कॅन्सल झालेलं आहे, वातावरण बी तसं आहे सारं. हे इथं पाऊस येऊ राहिला भलता. आणि त्यातली त्यात काय झालं की आपले जे पाटील आहे का, पाटील पुढे गेलेले, आणि गर्दी बी जास्त आहे. तर येताना एखाद दिवस येताना आपण जाऊ शकतो वर, एखाद दिवस चान्सेस जर असले तर जाऊ शकतो. आणि पहा लोक किती चालले ते, इतके लोक वर चाललेले आहेत आणि आपल्याला जायचं म्हणलं का खूपच अडचण होणार, त्याच्यामुळे थोडं कॅन्सल केलेलं आहे प्लॅन. येताना जाऊ आपण एखाद दिवस गेलो तर. आणि हे वातावरणच पाहून रे माणसाचे अर्ध हे होऊन जातं, हे डोंगर ते. तर पब्लिक हे बा असं पूर्ण आपण चाललेलो आता खाली वापस आपल्या गाडीपाशी, गाडी आपली खाली लावलेली. वातावरण काय भारी आहे यार, यार. पण खरं सांगतो तुम्हाला, काही उपयोग नाही हो जगण्यात, उपयोग नाही असे वातावरण नाही पाहिलं तर. यायला असं जर वातावरण इशे झाडे रे इथं आल्यावरच कळतं यार ते माणसाला किती जितके पण गड आहे का, जर आपण सक्सेसफुल झालो समजा यूट्यूबवर काहीतरी झालो समजा, आपले व्हिडिओ चांगले चालले तर जेवढे पण गड आहे का हे पूर्ण आपण पूर्ण गड एक्सप्लोअर करू, पूर्ण A to Z, जेवढे पण एक पण नाही सोडायचा, पूर्ण एक्सप्लोअर करू. फक्त त्याला अजून टाईम आहे, करू आपण हळूहळू जाऊ आपले थोडेफार मनी पॉवर होईन का आता वा पा गाड्या. आणि ते पण व्लॉग येते ना, हे लक्षात ठेवा मी काय म्हणलो, एक्सप्लोअर करायचे म्हणजे करणार, आर्मीच करणार रे.
मी जास्त पुढे गाडी घातलीच नाही, डायरेक्ट गाडी घातली.
चला चला पब्लिक,
काय ते मसला पुढे कालपासून जवळ.
हे पा हे गुतले लोक काही काही गुतलेले आहेत इथं, गाड्या काही ज्या बंद पडत्या, काही काही हो राहिलं इथं. इथं म्हणजे जास्त या अशा गर्दीत नाही जमत, मोकळं मोकळं जायला पाहिजे फिरायला, नाही तर काय इकडून हे पा नॉईज पोल्युशन किती हो राहिलं, काही उपयोग नाही ना याचा. मग हे पोलीस प्रशिक्षण गाड्या पाहतून फक्त आता जरांगे पाटलाचा विषय आहे सध्या, शिवनेरीचं नंतर पाहू आपण, पण जरांगे पाटलाच माग आपल्याला जायचंय मुंबईला. आणि गाड्या पहा किती येते, तुम्ही गाड्या पाहत राहो, तुम्हाला बी कळेल ना इकडे बी काय पावर आहे आपली. आपले तिकडे तर आहेच, पण इकडं पहा ना, इकडं म्हणजे आपलेच लोक आहे ते, पण इकडं जास्त समजा यांनी हे केलेलं आहे पूर्ण, हे आपले तयारी केलेली आहे मुंबईला जाणाऱ्या लोकांसाठी जेवणाची त्याची. हे पहा हे शिवनेरी इथं येणार मित्रांनो, एकटा येणार, एकटा मोटरसायकलवर, डायरेक्ट मोटरसायकलवर येणार एकटा, मस्तपैकी एक्सप्लोर करू येऊ, पण पहिला गड येऊ. हा चला फक्त इकडं आजूबाजूला पाहून चला लागतं, बोलतो मी तुम्हाला, पण इकडे तिकडे पाहावं लागत, नाही तर एखादी जाईन उडून मला. चला एक मराठा
लाख मराठा.
आता खाली चाललेलो आहे आपण, गाड्या पाहत राहा तुम्ही फक्त, गाड्या लई मोठ्या आहेत, उताडा आला गाड्याचा, लोकांचं बी लई, लोक पण लई मोठे आहेत. फक्त आपल्या पाटलांना सपोर्ट करीत राहा बस, आणि मला पण करीत राहा सपोर्ट.
चलो खाली. ॲम्ब्युलन्स पण चाललेली हो, कोणाला गरज पडली तर. खालीच गाडी लावलेली. हा, हे वातावरण बघा की इथून हे कॅमेरे तेवढं झुम येत नाही. आपला कॅमेरा काय लय भारी नाही आहे एकदम, म्हणजे मस्त कॅमेरा जर असता ना 3-4 लाखाचा, असं भयान भाई शूट करायसारखं होतं नाही तर नादच खुळा. लयच खतरनाक इथं, लयच भारी यार. मला असं वाटू राहिलं इथंच राहावं. हे पहा ना, हे जे आभळ आहे का, हे याला आभळ आणि आपलं जे डोंगर आहे ते मिक्स हो राहिलं सारं मिक्स. ते इतकं भारी दिसू राहिलं ना एकदम. याला काय मी शब्दात सांगू नाही शकत तुम्हाला, ते फील करायला लागतं आणि मी करू राहिलो ते फील सध्या. तुम्हाला जर हे असं पाहायला आवडत असेल तर हा किंवा नाही कमेंट करून सांगा यार. भावांनो, हे आता एवढाच व्लॉग होता फक्त आपल्या, म्हणजे हे खाली मी वर पण नाही गेलो जास्त करून, पण हे खालचा खालचाच तुम्हाला जर व्ह्यू दिला. हे इथल्या भागाचा, हे बा इथं सारा आभळ आणि ते आभळ आणि डोंगर एक झालेलं आहे. तर हे एवढाच व्हिडिओ होता बस. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि भावांनो शिवनेरी म्हणून कमेंट करा खाली आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा ना यार. असं असतं का यार, इतक्या लांब आलो ना यार तुमच्यासाठी.